गुजरातला नेलेल्या नांदणी इथल्या महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीला परत आणावं अशी मागणी करत मंगळवारी हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथं ग्रामस्थांच्या वतीनं मूक पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत गावातील सर्वधर्मीय मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. हुपरी पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी निवेदन दिलंय. नांदणी इथल्या महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीची गुजरात वनतारा केंद्रात रवानगी केल्याच्या निषेधार्थ पट्टणकोडोलीतल्या ग्रामस्थांच्या वतीनं मूक पदयात्रा काढण्यात आली. न्यायालयानं महादेवीबाबतचा निर्णय मागे घेऊन लोकभावनेचा आदर करावा, तसंच राज्य सरकारनं लोकभावनेचा आदर करून नांदणीत हत्ती परत आणावा अशी भावना पट्टणकोडोली ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. शहराच्या प्रमुख मार्गावरून निघालेल्या या मूक पदयात्रेत सर्वधर्मीय मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मूक मोर्चानंतर प्रमुख कार्यकर्त्यांनी याबाबतचं निवेदन हुपरी पोलीस ठाणे कर्मचारी आणि पोलीस पाटील मोहन वर्धन यांना दिलं.